आज आपल्या क्लासचा आहे सव्वीसावा दिवस. पूर्ण पंचवीस दिवस आपल्याला पूर्ण झालेला आहे क्लास सुरू करून. तर तुम्हाला किती आलं असेल, किती तुम्ही पाहिलं असेल, तर तुम्ही नसेल पाहिलं तरी पण तुम्ही सगळं पूर्ण म्हणजे व्हिडिओ चेक करा, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं तुम्हाला येऊन जाणार आहे. सगळ्या बारीक सारीक गोष्टी आपण त्यामध्ये शेअर म्हणजे सांगितलेल्या आहेत. खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की तुम्हाला त्या म्हणजे कुणी सांगितले नसतील त्यासुद्धा मी अशा छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या आहेत. कटोरी कशी घ्यायची आहे, फ्रंट कसा घ्यायचा आहे, गळा कसा घ्यायचा, शोल्डर किती घ्यायचा, हे सर्व गोष्टी मी त्यामध्ये सांगितलेल्या आहेत. आणि आजचा विषय आपला आपण आजच्या सव्वीसाव्या क्लासमध्ये आज आपण अतिशय छान अशी ट्रेंडिंगवाली आपण डिझाईन शिवणार आहोत. अतिशय सोबर आहे, खूप छान अशी आहे डिझाईन. आणि तुमची साडी जरी साधी असेल तर त्या साडीला खूप असं गेटअप येणार आहे ह्या डिझाईनमुळं. आणि नवीन आहे, ट्रेंडिंग आहे अशी ही डिझाईन आपण आज आपल्या क्लासमध्ये दाखवणार आहोत. तर चला तर मग आपण क्लासला सुरू करणार आहोत आणि अतिशय स्टेप बाय स्टेप स्लोमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे आणि खूप सारे अशा ट्रिक आणि टिप्स देऊन तुम्हाला ही डिझाईन मी सांगणार आहे. तर चला मग आपण वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. हा आहे काठापदराचा ब्लाऊज पीस आणि याचा आपण अतिशय सुंदर असं ट्रेंडिंग हे डिझाईन शिवणार आहोत. आणि हे ब्रॉकेट टाईपच आहे कपडा, याला काठ नाही येत, असाच हा कपडा आहे. याच्यासाठी आपण याला छान असं असं डिझाईन शिवणार आहोत. आणि आपण याचं तुम्हाला मी याचे माप काय आहेत ते सांगणार आहे. सर्वप्रथम आपण उंची घेणार आहोत. उंची आहे आपली पंधरा इंच, आपण एक इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे म्हणजे सोळा इंच. पूर्ण शोल्डर आहे पाच इंच आणि मोंढा आहे आपला साडेपाच इंच आणि पूर्ण छाती आहे साडे अकरा इंच, कारण आपली पूर्ण छाती आहे साडेदहा आणि एक इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेलं म्हणूनच साडे अकरा आपली छाती घेतलेली आहे आपण. आणि आता आपण गळ्याचं माप टाकून घेणार आहोत. आपण ह्या अस्तरच्या याच्यावर गळ्याचं माप टाकणार आहोत. तर सर्वप्रथम आपण सव्वा दोनवर आपण अडीचवर गळा ठेवणार आहोत रुंदी, कारण आपल्याला गोंड्यासाठी आपण पाव इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. आणि आपण आपली गळा खोली घेतलेली आहे आपण साडे दहा इंच, इथं पण आपण अडीच इंच ठेवणार आहोत. हे पूर्ण बॉक्स आपण तयार करून घ्यायचा आणि खाली ठेवणार आहोत आपण.
अडीच इंच आपण खाली ठेवणार आहोत. तो एक आपण छोटा बॉक्स आपण तयार करून घेणार आहोत. आणि आपल्याला ह्या बॉक्सला आपण ही अशी तिरकी शिलाई मारून घेणार आहोत आणि याला गोल आकार असा छान गोल आकार देऊन घेणार आहोत. अतिशय छान अशी ट्रेंडिंगवाली डिझाईन आहे, पाहू शकता तुम्ही. पाहू शकता खूप छान अशी आपली डिझाईन तयार होणार आहे. तर आपण कट करून घेणार आहोत. हे असे आपली आपण डिझाईन तयार केलेली आहे. अतिशय अशी हे ट्रेंडिंगमध्ये डिझाईन चालू आहे आणि दिसायला पण खूप सोबर अशी दिसती. तर आपण याच्यावर व्यवस्थित अस्तर सेट करून घ्यायचे आपल्याला. आपला गळा जास्त पसरू नये यासाठी आपण असं पिनअप करून घेणार आहोत व्यवस्थित. छान आपण व्यवस्थित असं पिनअप करून घेतलेलं आहे. अतिशय सोबर अशी आपण व्यवस्थित आपण अशी ही टिप मारून घ्यायची आहे. आपण पिनअप करून ठेवल्यामुळं आपलं फास्टमध्ये हे टिप मारल्या जाते आणि इकडं तिकडं गळा पा पसरत नाही आणि जे कोन आहेत ते व्यवस्थित आपले टीच करण्यासाठी आपण ही मशीन मात्र सुई खालीच ठेवायची, मगच फिरून घ्यायचं. म्हणजे जे तुमचं जे मार्जिंग आहे तुम्ही ठेवलेलं तेवढंच राहतं आणि ज्यावेळेस पलटतो त्यावेळेस ते कपडा बाहेर दिसत नाही. तर याप्रमाणे आपण व्यवस्थित असं मशीन फिरूनच व्यवस्थित सगळीकडून सारखं आलं पाहिजे, तरच तुमचं जे आपण आकार कापलेला आहे तो बरोबर येतो. असं छान असं व्यवस्थित मार्क मा सगळीकडे तेवढीच मार्जिंग आली पाहिजे अशी आपण टीप मारून घेणार आहोत. व्यवस्थित सगळ्या पिना काढून टाकायचा, गळा आपण कट करून टाकायचा आहे. आणि आपण जी शिलाई मारलेली आहे तो जो टीप आहे ते तुटणार नाही, कट होणार नाही याची काळजी घ्यायची. छोटे छोटे कट्स मारायचे, म्हणजे ज्यावेळेस आपण पण पलटून घेतो त्यावेळेस व्यवस्थित असं पलटलं जातं. आता खालची साईड आपण मारून घ्यायची. एक्स्ट्राचा जो कपडा आहे बाहेर आलेला आपण तो कट करून टाकायचे आणि छोटे छोटे त्याला कट्स मारायचे, म्हणजे ज्यावेळेस आपण ब्लाऊज पलटून घेणार आहोत त्यावेळेस व्यवस्थित पलटल्या जातं. आणि कमी वेळेत हे ब्लाऊज आपलं डिझाईन तयार होणार आहे, कारण आपण पलटून घेतलेला आहे. जर तुम्हाला जर पट्टी बिट्टी लावायची असेल तर त्याला वेळ लागतो, हे याला मात्र वेळ लागत नाही. आणि फिनिशिंग जिथल्या तिथं जे कोन आपण काढलेले आहेत आहेत तसेच आपण त्याला कोन राहतात. स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने आपण जे हे कोन आहे तो पलटून घेणार आहोत. अतिशय सावकाशपणे पलटून घ्यायचा, नाही तर याची जी जोरात पलटलं तर स्क्रूड्रायव्हर बाहेर निघण्याची भीती असते. त्याच्यासाठी आपण एकदम स्लो दमाने आपण हे कोन व्यवस्थित पलटून घ्यायचं आहे.
आणि ह्या डिझाईनला जेवढे कोन व्यवस्थित निघतील तेवढी डिझाईन आपली सोबर आणि सुंदर दिसणार आहे. आणि असं हाताने एकदम असं छान प्रेस करून घ्यायचं, जिथं आपलं टीप मारून घ्यायची आहे तिथं. आता आपण दाब टीप देणार आहोत. एक टंचन अंतर सोडूनच दाब टीप द्यायची. जो बाहेरचा कपडा असतो तो आतला कपडा दुमडलेला असतो त्याच्यावरच बरोबर आली पाहिजे. म्हणजे तो जी आपण पट्टी दाब टीप देतो ती व्यवस्थित दिसते आणि फिनिशिंग पण छान येते. तेवढंच अंतर ठेवायचं आहे. आणि आत सुई मशीनची सुई ठेवूनच आपण पलटून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं छान पल पलटलं म्हणजे आपला ब्लाऊज सुंदर दिसणार आहे, फिनिशिंग पण येणार आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे अस्तरचा तो आपण कट करून घेणार आहोत. हे असं एक्स्ट्राचं सगळं आपण कट करून टाकायचं आहे. असं एकावर एक ठेवायचं आणि पाहायचं सगळीकडून बरोबर आलं आहे की नाही. जो एक्स्ट्राचा भाग आहे तो व्यवस्थित असं कट करून घ्यायचा आहे, म्हणजे तुमचं फिनिशिंग खूप छान येतं. आणि मागचे टक्स मारताना बरोबर शोल्डरच्या खाली चार इंचावर आपण खून करून चार इंचाचे टक्स घ्यायचे आहेत.
आणि डबलच टक्स मारून घ्यायचे म्हणजे उकलत नाहीत. आता जिथं ते कोन आहे तिथं आपण लटकन करून घेणार आहोत, तिथं आपण दोरी लावणार आहोत, तिथं शो बटन लावणार नाहीत, कारण नेमकं पाठीच्या भागावरच म्हणजे जिथं आपण म्हणजे एकदम असं टाईट होणार आहे तिथंच आहे बटन, आपल्याला टिकणार नाही, त्याच्यासाठी आपण ही दोरी लावणार आहोत. खूप छान असं हे दोरीचा आपण बो करून घेणार आहोत. इथं मात्र दोरं लावताना तीन चार टीप आपण मागं पुढं क मशीन घेऊनच आपण स्टिच करायचं आहे, म्हणजे दोरी तुटणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. तीन चार वेळेस स्टिच दिल्यामुळं ती एकदम फिट्ट होतं आणि त्याच्यावर अजून आपल्याला लेस लावायची आहे, त्याच्यामुळं ती दोरी एकदम पॅक होणार आहे. पाहू शकता तुम्ही, असा बो बांधून ठेवायचा आहे. आणि आता आपण त्याला वरची आपण दोरी तयार करून घेणार आहोत. अतिशय छान असं आपलं ब्लाऊज तयार होणार आहे. आपण हे लटकन कापडाचं लटकन क बनवून घेणार आहोत, यासाठी आपण लेस लावणार आहोत त्याला त्यावर. आणि लेस लावताना मात्र डबल टिप देऊनच घ्यायची, म्हणजे एकतर लेस टिकते पण उ-, उकलत नाही आणि जी फिनिशिंग पाहिजे असते आपल्याला ती येते, त्यासाठी आपली ही लेस आपण डबल टिप मारूनच घेणार आहोत. आणि छान असं आपण हे कापडाचं लटकन लेस लावून तयार केलेलं आहे.
या पद्धतीने आपण हे लटकन असं छान बनवून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. पहा किती छान असे लटकन तयार झालेले आहेत आपले. आता आपण लेस लावून घ्यायची यावर, अतिशय फिनिशिंगमध्ये लेस लावायची, कारण आपले हे जे कोन त्रिकोणची लेस आहे ती आपण लावून घेणार आहोत. खूप छान दिसते ही लेस. फक्त छोटे छोटे कोनच आपले बाहेर दिसणार आहेत, अशी आपण लेस लावून घ्यायची. अजिबात जे लेसचं जे आतला पार्ट आहे आपण अजिबात वर दिसू देणार नाही, या प्रकारे लेस लावायची, म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येते. आणि लेस लाव लाव लावल्यावर त्याला दाब म्हणजे दोन टिप द्यायलाच पाहिजेत, तर ते जे लेस आतून आहे ते उचकणार नाही, फिनिशिंग दिसेल. त्यासाठी डबल टिप मारून घ्यायची. अतिशय छान दिसणार आहे हे ब्लाऊज, आपलं डिझायनर ब्लाऊज खूपच छान होत आहे.
खूपच सध्या ट्रेंडिंगमध्ये हे ब्लाऊज म्हणजे हे डिझाईन आहे. तुम्ही पण तुमच्या ब्लाऊजला कोण छान असं हे ब्लाऊज बनवून घ्या. खूपच सोपी डिझाईन आहे पण दिसायला खूपच छान आहे. अशी ही ट्रेंडिंग डिझाईन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा तुम्ही. तुमच्या ब्लाऊजसाठी पण ही डिझाईन ट्राय करा. खूप सोपी आहे डिझाईन पण दिसायला फारच सुंदर आहे. सगळीकडे दाब टिप व्यवस्थित डबल टिप देऊन घेतलेली आहे आपण, त्यामुळं ब्लाऊजचं जे फिनिशिंग आहे ते पण छान दिसतं. आपली जे लेस लावलेली आहे ती पण उकलणार नाही शेवटपर्यंत. तर असे हे आपण ब्लाऊजला फिनिशिंग दिल्यामुळं आपल्याकडं गिऱ्हाईक पण वाढतं आणि दिसायला पण एकदम सोबर दिसतं हे डिझाईन. त्यासाठी तुम्ही मन मनापासून डिझाईन बनवत राहा, म्हणजे तुमचे जे गिऱ्हाईक आहे ते पण वाढेल आणि ब्लाऊज तुम्हाला मनासारखं डिझाईन होईल. त्यासाठी तुम्ही असं व्यवस्थित असे दाबटीप देऊनच लेस लावायची. असंही आपला छान ब्लाऊज तयार झालेला आहे आणि तुम्हाला पूर्ण ब्लाऊज पाहू शकता तुम्ही, लेस वगैरे छान झालेली लावून. परत एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि पूर्ण ब्लाऊज एकदम जवळून पाहू शकता तुम्ही. हे या ही अशी लेस आहे, छान त्रिकोण लेस, खूपच सुंदर अशी लेस आहे, पाहू शकता. फिनिशिंगमध्ये आपण लावलेली आहे. असेच तुम्ही ब्लाऊज तुमचं पण बनवून घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.